कोल्हापुरातील पॅव्हेलियन हॉटेलमध्ये आजपासून भव्य प्रदर्शनाला सुरुवात झाली. महिला, पुरुष आणि लहान मुलांच्या ब्रँडेड कपड्यांबरोबरच गृहोपयोगी वस्तूंची मोठी व्हरायटी या प्रदर्शनात उपलब्ध आहे. प्रदर्शनात विविध प्रकारचे कपडे अत्यंत माफक दरात खरेदी करता येणार आहेत. हे प्रदर्शन 4 दिवस चालणार आहे.
कोल्हापुरातील पॅव्हेलियन हॉटेलमध्ये आजपासून बिगेस्ट फॅशन सेलला सुरुवात झाली आहे. या सेलमध्ये पुरुषांचे ब्रँडेड कपडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये partywear shirt, casual shirt, officewear शर्टसह T शर्ट्सची मोठी व्हरायटी अत्यंत माफक दरात उपलब्ध आहे. तसंच ब्रँडेड जीन्सचेही असंख्य नमुने इथं पाहायला मिळतात. त्याचबरोबर युवती आणि महिलांसाठी विविध रंगातील आणि आकारातील कुर्तीज, जीन्सची मोठी रेंज उपलब्ध आहे. ब्रँडेड कपडे खरेदीवर 80% सवलत या प्रदर्शनात मिळणार आहे. त्याचबरोबर ऑफिसवेअर, होमवेअर कपड्यांची व्हरायटीही या ठिकाणी आहे. लहान मुलांसाठी विविध रंगी आकर्षक आणि नाविन्यपूर्ण डिझाईन्सचे कपडे उपलब्ध असल्यानं बच्चे कंपनीला हे कपडे पाहता क्षणीच आवडतात. ब्रँडेड कपड्यांबरोबरच गृहसजावटीच्या अनेक वस्तू आणि अंडरगार्मेंट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. 99 रुपयांपासून पुढं अत्यंत माफक दरात कपडे इथं उपलब्ध असल्यानं खरेदीबरोबरच बचतीची संधीही या ठिकाणी मिळणार आहे. आजपासून 11 ऑगस्टपर्यंत हा सेल सुरू राहणार आहे. खरेदीसाठी ग्राहकांनी पॅव्हेलियन हॉटेलला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.